जाऊ द्या चला पटपट सहा ते दहाच्या बैलगाडी मला गाड्या जाऊ द्या.
आणि अकरा ते वीस वाली गाड्या कोणत्या अकरा ते वीस वाली स्वामी बँकला घोटाळी मुळशीकरांची गाडी मैदानात आली. उजवीला उजव्या गोलंदाज स्वामी बँक क्लब मुळशीकरांचा दबंग आणि चतुर्थीला जिवंत बाळू सुरवाडीकरांचा राजा राजा आणि दबंगची गाडी तास क्रमांक सहा वरती मैदानात आली. पर्याय तिकडे तास क्रमांक चार वरती गाडी मैदानात दाखल झाली. बैराणा देवेश्वर प्रसन्न नंदिनी नामदेव धोत्रे याची गाडी मैदानात आली. नंदिनी नामदेव धोत्रे त्र्यंबक मंगेशाला हिरे यांच्या ठिकाणी सोन्या पवारकरांच्या जोडीला कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी मुद्रा स्वप्नील बंगाल गुरु यांचा पुष्पा. राहिलेली बैलगाडी मालक गाड्या द्या.
महिला संघटक राणीताई शिंदे आपले स्वागत.
इकडे तास क्रमांक आठ वरती गाडी मैदानात दाखल झाली. नाचा प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांची गाडी मैदानात दाखल झाली. पुढे निघालाय अभिषेक खाणेकर मोरा हरण्या ग्रुप मुळशीकरांचं रणमशीर हरण्या मैदानात आला आणि त्याच्या जोडीला.
आमलेवाडी आमलेवाडी घोटाळे या गाडीचा एकोणतीस मध्ये एक नंबरला विजय बनकर मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
तिथं खड्ड्यात चाक गेला ना फिरतंय फिरतंय दबलं जातं ना.
आणि पंच आता तीसचा निकाल घ्या.
गावरान बैल चांगला वाटत का
खरेखर आता एकोणतीस मध्ये आमलेवाडीकरांची सुंदर अशी गाडी पळली पांढऱ्यावर मारलेवाडीकरांनी. त्यामध्ये पांढरासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ते तिकडनंच घ्यायचे आणि समोरच्या खात्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
पोलीस
पंच आताचा निकाल घ्या तीसचा.
पोलीस पाटील प्रकाश बलकवडे आपलंही स्वागत. व्यासपीठाकडे या. अमितजी पवळे आपलं या ठिकाणी स्वागत.
चौघ चौघ धरतात तरी ऐकतोय आहे का
पंच आताचा तीसचा निकाल घ्या.
तो असाच करतो मग. मग पन्नास धरायची पन्नास एका गाड्याला पन्नास लोक. बैल ऐकत नाही तो.
हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे आणि असा हा मर्दानी खेळ
कोणाच्या अंगावर गेला का झाला.
असा या ठिकाणी होत आहे. आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
निकाली पंच रिप्लाय घेतला, तुम्ही स्क्रीनवरती बघा.
वर काय आहे?
जादू ड्रायव्हर छत्तीस मध्ये गाड्या गाड्या खाली जा. निकाली पंच अहो तीन वेळा सांगतो. गाडी क्रमांक तीस चा निकाल तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न शुभम शेठ दर्शले फौजी ग्रुप झिरो सेवन झिरो सोळा प्रेमसिंग रजपूत बुलढाणा या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
मयूर सर, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि शिवरायांच्या विचाराशिवाय या महाराष्ट्राला विचाराची धारणा आहे असा महाराष्ट्र या ठिकाणी होत आहे. म्हणून आलेल्या या तमाम महाराष्ट्रातून आलेल्या सर्व बैलगाडा मालक आणि चालकांचं पुन्हा एकदा स्वागत, धन्यवाद.
चार आणि चार गाड्यांमध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. सुंदर अशी लढत चालू आहे दोन गाड्यांमध्ये. काय होतंय चौतीस मध्ये अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत काटा किरलढत झाली. निकाल गेला लढतीचा पंचांकडे
पहिलं
आणि समोरच्या कर्त्यांसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे.
एकोणतीस मध्ये आपण आपली पुकार सुरू
आशुतोष दादा आमले, आशुतोष आमले इथं स्टेजची संपर्क साधावा. एकोणतीसचे विजय आशुतोष आमले.
पस्तीस सुटण्यासाठी सज्ज अठ्ठेचाळीस वरी गाड्या झुकलेत का?
उपसरपंच गणेशजी दनवे, उपसरपंच स्वप्नील सरस आपण मंचाकडे या, आपणास विनंती आहे.
आयगीवाले द्वारकानाथ आप्पा
तेहतीस मध्ये या ठिकाणी सुंदर अशी गाडी पाहिली जाखमाई बैलगाडी संघटना आदिना दैवते चाली मुळशीकरांचा घरचा साज पाहिला.
सन्माननीय गणेशजी केसवड आपलं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने स्वागत.
नावाला छोटा पक्ष पाहिला दबंग पाहिला. त्याबद्दल ड्रायव्हर या ठिकाणी आदिना दैवते चाली मुळशी यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचक काकांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
पस्तीस सुटण्यासाठी सज्ज. बैल दाबून धरा. पडेल तिकडे एक नंबर तासावरती मुळशीकर गाडी दाबून धरा. खाली पट्टी आहे, पट्टीचा वापर करा. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. आठ गाड्या आणि आठ गाड्यांमध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय.
पहिला गट असेल की या गटामध्ये आठीच्या आठी गाड्या पळत आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुरा कस पडला. अतिशय सुंदर आणि सनी ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व.
हंबीर आणि बुलेटची गाडी.
वळवाचा जंगल छत्तीस वळवा. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर कोण बाजी मारतोय छत्तीस मध्ये. कुणाच्या नशिबी सेमीचा गुलाल. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. क्रमांक सदतीस मध्ये कुणाच्या नशिबी सदतीस मध्ये सेमीचा गुलाल. अतिशय सुंदर आणि मोठी अक्षर नव्हतं झालं.
दोन मिनिटं थांबा. चित्त थरारक अशा शर्यती आपण पाहत आहात.
लागला दादा दादा.
तसे शशांकजी बोडके, गणेशजी हुंडारे, सचिनजी बोरकर मान्यवरांचा सन्मान. गणेश या पुढे, सगळ्यांनी या पुढे. मंगेश शेठ या पुढे. नितीन शेठ सरपंच आपला वेगळे आपल्या या ठिकाणी.